राज्यभरातील pik vima भरलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून आजपासनं या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा या ठिकाणी या ठिकाणी देण्याचं काम राज्य सरकारने केलं आहे. आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून पीक विमा योजनेची या ठिकाणी सुरुवात झाली असून आता pik vima भरलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून ज्या शेतकऱ्यांनी pik vima देखील भरलेला आहे त्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आता समोर आली असून आता पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा या ठिकाणी हस्तांतरित करण्यात सुरुवात झाली आहे. तर चला सुरुवात करूया, काय आलेला आहे जार तसेच काय सांगण्यात आलेलं आहे जार मध्ये ते पाहूया. तर चला, जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आणि त्या लाईकच्या बटनला पण दाबून टाका. तर चला, pik vima जमा होण्यास सुरुवात झाली. pik vima भरलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार असून आता आजपासून pik vima वितरणारा सुरुवात देखील झालेली आहे. जर तुम्ही या बारा ते सोळा जिल्ह्यांमधील असाल तर जर तुम्ही या बारा जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आजपासनं तुमच्या खात्यामध्ये थेट रक्कम डीबीटी द्वारे जमा होणार. pik vima भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली असून जर बारा तालुक्यात व या बारा जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असं म्हणाया काही हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओला लास्ट पर्यंत पहा. आज तुमच्या खात्यावरती नक्कीच पैसे डीबीटी द्वारे ट्रान्सलेट होणार आहेत. आज बाराच्या नंतर तुमच्या खात्यावरती हळूहळू हळूहळू पैसा येण्यास सुरुवात होणार आहे. तुमच्या खात्यावरती बाराच्या नंतर हळूहळू पैसे जमा होण्यास सुरुवात देखील होणार आहे असं डायरेक्ट मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. या बारू बारा तालुक्यात व या बारा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पैसा वाटप करण्यात येणार आहे pik vima. बाकीच्या उर्वरित महाराष्ट्रातील प्रतीक्षा सुद्धा करावी लागू शकते. आता ती प्रतीक्षा किती दिवसाची? आठ ते दहा दिवस प्रतीक्षा करावीच लागणार आहे शेतकरी मित्रांनो, जे या बारा तालुक्यात आणि ह्या बारा जिल्ह्यांमध्ये ट्रान्सलेट होत नाहीत त्यात. तर आजपासून शेतकरी मित्रांनो तुमच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होईल, हेक्टरी बत्तीस हजार रुपये. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.